नमस्कार मंडळी, आज आपण निरयन पद्धत म्हणजे काय ते बघणार आहोत. पण आधी मंगा आणि डुंगा यांची एक गंमत ऐका. ते दोघे एकदा रेल्वे फलाटावर उभे होते. लोकल गाडी केव्हा येणार यावरून त्यांची पैज लागली. मंगा म्हणाला सातच्या आधी येईल, डुंगा म्हणाला सात नंतर. सात वाजायला एक मिनिट काही पळ बाकी असताना गाडी दुरून दिसली. मंगा जोरात फलाटाच्या टोकाकडे धावत गेला आणि पहिला डबा फलाटाला लागताच जोराने ओरडला, सात वाजायला अजून चार पळे बाकी आहेत, मी जिंकलो. डुंगा म्हणाला नाही, शेवटचा डबा सात नंतर फलाटाला लागला, मी जिंकलो. त्यांची चांगलीच झुंपली. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकला पैज? कठीण आहे ना ठरवणं. ही गंमत मी पहिल्यांदा सांगितली कारण पृथ्वीवर एक वर्ष कधी पूर्ण होतं हे ठरवणं असंच कठीण आहे, किंबहुना याचे कित्येक पट कठीण आहे. तरी बरं, मंगा आणि डुंगा फलाटावर उभी होती. गाडीतून वेगाने जात असताना याची शहानिशा करणं आणखीन कठीण झालं असतं. आता आपण या पार्श्वभूमीवर निरयन पद्धत म्हणजे काय ते समजून घेऊया. गाडी सरळ रेषेत धावते तर पृथ्वी सूर्याभोवती लंब गोलाकार अशी प्रदक्षिणा घालते. एवढंच नाही तर ती स्वतःभोवती फिरते आणि भोवऱ्यासारखीही फिरते. एवढ्या हालचाली होत असताना सूर्याभोवतीची एक फेरी बरोबर कधी पूर्ण झाली हे कसं ठरवायचं? निरयन पद्धत हा प्रश्न समर्पकपणे सोडवते. कल्पना करा की तुम्ही अंतराळात जाऊन निरीक्षण करत आहात. पृथ्वी, सूर्य आणि एखादा लांबचा तारा एका रेषेत असताना तुम्ही वर्ष मोजायला सुरुवात केलीत आणि पृथ्वी एक फेरी मारून पुन्हा त्याच ताऱ्याच्या सरळ रेषेत आली की तुमच्या स्मार्टफोनमधलं स्टॉपवॉच थांबवलं तर तुम्हाला एक वर्ष बरोबर मोजता येईल. हा काळ म्हणजेच निरयन पद्धतीतलं बरोबर एक वर्ष. दोन हजार चोवीसची मकर संक्रांत आणि दोन हजार पंचवीसची मकर संक्रांत यातलं अंतर किंवा कुठल्याही दोन लागोपाठच्या वर्षातलं मकर संक्रांतीतलं अंतर हे याप्रमाणे बरोबर एक वर्ष असतं. ही निरयन पद्धत अंतराळ संशोधनासाठी किंवा हजारो वर्षांच्या कालमापनासाठी सोयीची आहे. या निरयन पद्धतीवर आधारित गणित आपल्या पूर्वसुरींनी केली होती. या पद्धतीची व्यवस्थित मांडणी केली होती, त्यावर ग्रंथ लिहिले होते, सूर्यसिद्धांत, वेदांग ज्योतिष वगैरे. आणि ही पद्धत सामान्य पंचांग करते सहज वापरू शकतील याची सोय केली होती. सायन पद्धत ही वर्षगणनेची दुसरी पद्धत. त्यांचं एक वर्ष काटा मारून तोललेल्या भाजीसारखं म्हणजे थोडं कमी, वीस मिनिटांनी कमी भरतं.
त्याबद्दल आपण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. निरयन पद्धतीसारखी तटस्थ भूमिका सर्व शास्त्रांमध्ये, शास्त्र शाखांमध्ये महत्वाची आहे. परकीय प्रभावामुळे ती आपण गमावून बसलोय, त्याचा विचार पुन्हा केव्हा तरी करूया. आता पुरतं एवढंच लक्षात ठेवा की पंचांगकर्त्यांची निरयन पद्धत एक चांगली पद्धत आहे. त्या पद्धतीप्रमाणे मोजणी केल्यास जे एक वर्ष येतं ते सायन पद्धतीच्या एक वर्षापेक्षा वीस एक मिनिटांनी मोठं असतं. त्यामुळे संक्रांतीची तारीख पुढे पुढे जाते. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. धन्यवाद.